मी डॉक्टर संजय विजय पाटणे, मी सर्पदंश या विषयाचा तज्ज्ञ आहे.
डॉक्टर सदानंद पटवारी, मी कार्डिओथोरॅसिक आणि वॅस्क्युलर सर्जन आहे. Bypass surgery, valve replacement surgeries किंवा मग फुफ्फुसांचे काही ऑपरेशन्स असतील किंवा रक्तवाहिन्यांचे काही ऑपरेशन्स असतील तर ते मी सगळे करतो.
नमस्कार सगळ्यांना. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जे जे प्लस, जे की सुप्रसिद्ध सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल, डॉक्टर जीवन राजपूत सर यांच्या हॉस्पिटलमध्ये हृदयरोगावर, जसं की हृदयरोगावर 2D echo, ECG, BP, sugar, angiography, angioplasty special डिस्काउंटमध्ये आणि डिस्काउंट हेल्थ कार्ड याचं भव्य शिबिर आहे. आणि या शिबिराचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा सांसद भागवतजी कराड साहेब, जे की छत्रपती संभाजीनगरचे, त्यांच्या हाताने होणार आहे. तुम्हाला
मी डॉक्टर संजय विजय पाटणे, मी विषबाधा, सर्पदंश या विषयाचा तज्ज्ञ आहे. हे बघा, जे जे प्लस रुग्णालय हे नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम करत आलेलं आहे. त्या अंतर्गत हृदयरोग या विषयावर आज आमचे जे हृदयरोग तज्ज्ञ आहेत आमच्या दवाखान्यामध्ये, आमच्या या ग्रुपमध्ये, समूहामध्ये, तर त्यांच्या सहकार्याने, राजस्थानी समाजाच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हृदयरोग रुग्णांसाठी हे शिबिर घेत आहोत. इथे हृदय संबंधी आजारांचं त्यांचं हे केलं, संबोधन केलं जाईल, त्यांना माहिती दिल्या जाईल. इथे मोफत निशुल्क आम्ही त्यांचं ECG, त्यांच्या तपासण्या करणार आहोत आणि ज्या रुग्णांना पुढील उपचाराकामी काही शस्त्रक्रिया किंवा काही करायचं असेल तर त्याचं मार्गदर्शन आणि भरीव त्यांना कन्सेशन देऊन आम्ही ते सगळं करणार आहोत. तर आमचा खरंच माझे म्हणजे माझं आव्हान राहील की जे जे प्लस रुग्णालयाच्या ह्या समाजोपयोगी कार्यक्रमाचा आपण फायदा घ्यावा, उपभोग घ्यावा आणि जास्तीत जास्त रुग्ण ज्यांना याची गरज आहे त्यांनी या शिबिरामध्ये यावं.
नमस्कार, मी डॉक्टर सदानंद पटवारी, मी कार्डिओथोरॅसिक आणि वॅस्क्युलर सर्जन आहे. म्हणजे मी हृदयाचे सगळे ऑपरेशन्स करतो, ज्या पेशंट्सला ऑपरेशन्स लागतात, जसं की bypass surgery, valve replacement surgeries किंवा मग फुफ्फुसांचे काही ऑपरेशन्स असतील किंवा रक्तवाहिन्यांचे काही ऑपरेशन्स असतील तर ते मी सगळे करतो. आज इथे जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये माझे मित्र जे डॉक्टर जीवन राजपूत आहेत, त्यांनी हृदय रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि हे एक अतिशय चांगलं स्तुत्य उपक्रम आहे. माझा मित्र असल्यामुळे मी आज त्याला भेटायला आलेलो आहे. आणि हृदयरोगाचे काही जर लक्षणं सांगायचे म्हटलं तर चालताना दम लागणे, छातीमध्ये धडधड होणे, अचानकच खूपच दम लागून घाम येणे, हे एक हृदयरोगाचे लक्षण असतात. आणि स्पेशली हार्ट अटॅक वगैरे जर असे आपण लवकरात लवकर निदान करून एका तासाच्या आत रक्त पातळवायचे इंजेक्शन वगैरे जर दिले तर त्याचा रिझल्ट खूप चांगला असतो आणि त्याने पेशंटचं आयुष्यमान पण खूप वाढतं. आपल्याला सध्या आता या शिबिराच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू शकतो की हार्ट अटॅक म्हणजे काय, त्याची लक्षणं काय असतात, हे सगळ्यांनी जाणून घ्यावं आणि त्याचा योग्य उपचार योग्य वेळेच्या आत जर केला तर त्याचा फायदा पेशंटला नक्की खूप होऊ शकतो. Thank you.
उसके पश्चात मैं इनवाइट करता हूँ doctor Prashant Patil sir to please. Okay, next is Doctor Padmanabh Patwari sir.